हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय परत एकदा आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, आपण बंडूच्या शेतामध्ये आलो आहोत आणि इथे काही मल्टी कलरच्या कोंबड्या आहेत, तर आणि काही कोंबडा पण आहेत, म्हणजे मल्टी कलरच्या काही कोंबड्या आणि कोंबड्या दोन्ही आहेत मित्रांनो. तर आशा करतो तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघाल, तुम्हाला आवडेल आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. तर मित्रांनो, ही कोंबडी जी दिसत आहे तर ही कोंबडी आपण घेतलेली आहे आणि ही कोंबडी जाणार आहे रत्नागिरी इकडे, रत्नागिरीच्या इकडे म्हणजे कोकणात जाणार आहे मित्रांनो. आपले एक मुंबईचे आणि कोकणातले दोन्ही ठिकाणी राहणारे सबस्क्रायबर आहेत, प्रथम देसाई म्हणून, तर त्यांना ही कोंबडी द्यायची आहे मित्रांनो. आणि सोबतच आणखीन दुसरी एक मल्टी कलरची आणि आपल्या घरची एक कोंबडी, अशा तीन कोंबड्या त्यांना पार्सल करायच्या आहेत मित्रांनो मुंबईला, आणि मुंबईवरून परत ते रत्नागिरीला घेऊन जाणार आहेत. तर इकडे आलो आहे या फील्डवरती मित्रांनो आणि इथे बघा, तुम्ही बघू शकता शेतामध्ये हा फार्म आहे मित्रांनो, एकदम प्युअर शेतामध्ये. साईडनं तुम्ही बघितला अस बघितला असाल तर पूर्ण शेत आहे आणि इथे शेळ्या आणि कोंबड्या आणि जनावरं आणि कबुतरंसुद्धा आहेत मित्रांनो यांच्याकडे. कबुतरं पण जर तुम्हाला कोणाला पाहिजे असतील तर कबुतरं पण मी देऊ शकतो जर पाहिजे असतील तर. तर या कोंबड्या आपण इकडे घ्यायला आलेलो आहोत मित्रांनो. आणि ही कोंबडी मला आवडली, थोडीशी खूड कोंबडी आहे. तर ही अशी मल्टी कलरची कोंबडी आपल्या सबस्क्रायबर मित्राला द्यायची होती आणि ॲक्च्युली त्यांनी पण खूप दिवस झाले पैसे दिले होते, पण मला वेळ भेटत नाही आणि मला जायला होत नव्हतं मित्रांनो कुठे. तर मग आज इकडं आलो आहे वेळ काढून खास त्यांच्या विनंतीला मान देऊन, का तर खूप दिवसापासून पैसे दिलेत आणि त्यांना पक पक्षी द्यायला होत नव्हते मित्रांनो. तर यातली आणखीन एक ब्लॅक अँड व्हाईट जी आहे मल्टी कलरची, तर ती एक मल्टी कलरची कोंबडी द्यायची आहे मित्रांनो त्यांना. अशा दोन कोंबड्या आपण इथून घेणार आहोत आणि हा मल्टी कलरचा कोंबडासुद्धा विक्रीसाठी आहे, जर कोणाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. आणि इथे एक आहे मित्रांनो कोंबडी, छान आहे, खूप मस्त आहे, मल्टी कलरमध्येच आहे पण छोटे पॅच आहेत, पण तिच्यापासून आणखीन डार्क पॅच असणारे पिलं वगैरे येऊ शकतात मित्रांनो. जर तुम्हाला खरंच हे इथले काही पक्षी पाहिजे असतील, फक्त कोंबड्या मित्रांनो, आणि कोंबडा एखाद्या वेळेस देऊ शकता. आणि हा मी जो बोर्ड दाखवतोय ती कोंबडी मित्रांनो, छोटे पॅच आहेत तिच्यावरती, पण तिच्यापासून शंभर टक्के मल्टी कलरचे पिलं मिळू शकतात, गॅरंटीने गॅरंटी सांगतो गॅरंटीने सांगतो मित्रांनो. ही आहे ती इकडं, तर ती जर पाहिजे असेल तर ती पण मिळू शकते. आणि मल्टी कलरचे एक दोन कोंबडे पण आहेत, त्यांना मी विचारलं तर ते बोलले की कोंबडा एखादा मी देऊ शकतो सर. तर हे बघा, ही अलीकडची आहेत ती जरा पिवळे मानेवरती केस आहेत आणि छोटे छोटे ठिपके आहेत, अशी ही कोंबडी आहे मित्रांनो. ती पण मस्त आहे, अंडी पण घालत असेल आणि साईजला पण छान आहे. तर ही पण कोंबडी तुम्हाला मिळू शकते मित्रांनो. तर ज्या कोणी मित्रांनी अगोदर पण माझे व्हिडिओ कंटिन्यू पाहिले आहेत तर त्या मित्रांना माहीत असेल मित्रांनो, का तर आपण हा फार्म अगोदर पण दोन तीन वेळेस दाखवलेला आहे आणि इथेही मल्टी कलरच्या कोंबड्या मिळतात मित्रांनो. तर त्या काकांच्या बोलण्यावरून एक तीन चार कोंबड्या विकण्यासाठी आहेत असं ते बोलत होते, तर ते मिळू शकतात. आणि मोठा एक कोंबडा आणि छोटा एक कोंबडा असे दोन मल्टी कलरचे कोंबडे आहेत, तर त्यामध्ये एक तो एक किंवा दोन्ही पण विकू शकतात मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असतील तर तुम्ही नक्की कमेंट करा किंवा मेसेज करा किंवा कॉल करू शकता मित्रांनो. तर त्यावेळेस मी हे पक्षी तुम्हाला घेऊन देऊ शकतो.
आणि आपण आता दुसऱ्या फार्मवरती जाणार आहोत मित्रांनो. म्हणजे इथेच दोन तीन ठिकाणी कोंबड्या आहेत बंडूच्या इकडे, तर मल्टी कलरच्या आणि साध्या कलरमध्ये. तर मित्रांनो ते पण मी तुम्हाला दाखवतो. हा कोंबडा पण मस्त आहे मित्रांनो, मल्टी कलरमध्येच आहे आणि पिलं पण आहे तिथे. आता हे पिलं मित्रांनो जून जुलैला येतील, त्यावेळेस पण जर कोणाला पाहिजे असतील तर मग इथूनच हे पिलं मी देऊ शकतो. तर नक्की मला तुम्ही कमेंट्स करा. आणि दुसरा फार्म मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हा इथे हा आहे माझ्या विद्यार्थ्याचा फार्म, म्हणजे बंडूचा फार्म, आणि तो त्याच्या काकाचा फार्म होता. तर इकडे आलो आहे आता. तर इथे पण मित्रांनो खूप छान पक्षी आहेत आणि इथून मी दोन तीन एक तीन चार अंडे घेऊन गेलो होतो आणि याच तीन चार अंड्यांमधून पण आपल्याकडे इथे जशा कोंबड्या आहेत सेम तशाच कोंबड्या आपल्याकडे पण आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकता, जे माझे रेग्युलरचे सबस्क्रायबर आहेत, जे माझे सतत व्हिडिओ बघतात रेग्युलरली, तर त्यांना ते लक्षात येईलच मित्रांनो. यामध्ये पण हे बघा, ती साईडला एकदम कोंबड्याच्या पाठीमागे आहे बघा एक मोठी कोंबडी, सेम तशाच आपल्याकडे तीन चार पटाड्या आहेत मित्रांनो आणि इथे पण सेम तशाच आहेत. त्याचं असं कारण की इथूनच मी अंडे वगैरे घेऊन गेलो होतो आणि त्यातूनच त्या झालेल्या आहेत मित्रांनो. आणि इथे पण उंच पायाच्या आणि उंच मानेच्या छान अशा कोंबड्या, प्युअर गावठी कोंबड्या अवेलेबल आहेत. आणि ही जी आहे ना मित्रांनो काळी कोंबडी, तर ह्या काळ्या कोंबडीचे आपण अंडी इथून घेऊन गेलो होतो मित्रांनो माझ्या विद्यार्थ्याकडून. आणि आपल्याकडच्या घरच्या दोन कडकनाथच्या काळ्या कोंबड्या आहेत, तर त्या त्या दोन काळ्या कोंबड्याची ही आई आहे मित्रांनो. आणि हिच्या अंड्यातून ते दोन पिलं निघाली होती आणि तिच्याकडून आता आपल्याकडे आणखीन काही पिलं वगैरे निघालेले आहेत मित्रांनो कडकनाथच्या. म्हणजे ही प्युअर कडकनाथची आहे आणि हिचा जो कोंबडा आहे तो गावठी आहे मित्रांनो, म्हणजे गावठी प्लस कडकनाथ असे. तर छान क्वालिटी आहे त्यांची पण, अंडी पण खूप छान घालतात आणि जास्त क्वांटिटीमध्ये घालतात, खूड पण होतात, पिलं पण काढतात मित्रांनो. तर असा आहे या कोंबड्यांचा सगळा इतिहास. जर कोणाला आवडले असतील तर तुम्ही सांगा. पण ह्या इथल्या ज्या कोंबड्या आहेत बंडूच्या, ह्या विक्रीसाठी नाहीत मित्रांनो, हे घरी ठेवणार आहेत ते. आणि तिकडच्या ज्या होत्या मल्टी कलरच्या, तर त्या विक्रीसाठी आहेत. जर कोणाला हव्या असतील तर सांगा. आणि माझ्या घरचा कोंबडा मल्टी कलरचा तो पण विक्रीसाठी आहे. एक हजार पाचशे रुपये आपण त्याची किंमत ठेवलेली आहे. जर कोणाला हवा असेल तर तुम्ही ते मागू शकता. आहे बघा ह्याच्यासारख्या मित्रांनो, सेम हिच्यासारख्या पटाड्या आपल्याकडे आहेत. जर कोणाला पाहिजे असतील तर विक्रीसाठी आता काढतोय मी सहा महिन्यानंतर मित्रांनो. तर एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला सांगा, किंवा हे पक्षीसुद्धा तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. आणि मल्टीकलर पक्षी जर कोणाला हवे असतील तर तुम्ही मला मागवू शकता आणि मी ते तुम्हाला देईन मित्रांनो. संडे सॅटर्डेच्या वेळेस वेळ काढून मी तुम्हाला ते पक्षी देऊ शकतो, तर तुम्हाला थोडासा वेट करावा लागेल. तर एकंदरीत पक्षी कसे वाटले ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.